जोतिबा डोंगरावर अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळला. जोतिबा डोंगरावर यमाई मंदिर ते गिरोली मार्गावर अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळला. हा प्रकार शनिवारी दुपारी येथून ये जा करणाऱ्या एका महिलेच्या निदर्शनास आला. या घटनेची नोंद कोडोली पोलीस ठाण्यात झाली आहे.
याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की यमाई मंदिर ते गिरोली मार्गावर असलेल्या 12 ज्योतिर्लिंग नावाच्या परिसरात मुख्य मार्गापासून साधारण 30 मीटर अंतरावर हा मृतदेह पडला होता. या मार्गावरून जाणाऱ्या एक महिलेच्या तो निदर्शनास आला. त्यांनी याबाबतची माहिती दाणेवाडीच्या पोलीस पाटील यांना सांगितली. ही माहिती समजताच कोडोली पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचे हात दोरीने बांधलेले असून टॉवेलने त्याचे तोंड बांधलेले होते, तर गळ्यावर वर्ण असून गळा दाबून खून झाला असल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त होत आहे. संबंधित व्यक्ती ही साधारण 5 फूट उंचीची असून रंगाने काळसर, गोल चेहरा व टक्कल असणारा आहे. अंगावर पांढरा शर्ट व काळी पॅन्ट आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.